मी मांजरीचा आवाज काढणार आहे. म्याव म्याव म्याव. मी भूताचा आवाज काढणार आहे. दाखवणार आहे.
मी बकरीचा आवाज काढून दाख मी बकरीचा आवाज काढून दाखवणार आहे.
पारव्याचा आवाज काढून दाखवणार आहे. गुट्टूर गु गुट्टूर गु गुट्टूर गु.
मी कावळ्याचा आवाज काढून दाखवणार आहे.
मी मांजरीचा आवाज काढणार आहे. म्याव म्याव म्याव. मी वाघाचा आवाज काढून दाखवणार आहे. मी कुत्र्याचा आवाज काढणार आहे. ब ब ब.
मी सापाचा आवाज काढणार आहे.
आवाज काढणार आहे. कुकुश कु कुकुश कु. मी डुकराचा आवाज काढणार आहे.